नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला मान्सूनची ॲडव्हान्सची स्थिती चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे मान्सून, साऊथ वेस्ट मान्सून उत्तर सीमा पाच ते साठ पूर्वेकडे, तसेच वीस पाच उत्तर ते त्रेसष्ट पूर्वेकडे नवसारी, जळगाव, अमरावती, चंद्रपूर, विजापूर, सुकमा, मलकानगिरी, विजयनगर ते इस्लामापूरपर्यंत गेलेला आहे. सिनॉप्टिक चार्टची स्थिती अशी आहे. नऊशे पंचवीस एच पी विंड चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे विदर्भावर येणारी हवा ही पश्चिमी दिशेने येत आहे. तसंच एक हलका ट्रफ विदर्भाच्या ईस्टवर दिसत आहे. त्या चार्टमध्ये सुद्धा दाखवल्याप्रमाणे विदर्भावर येणारी हवा ही पश्चिमेकडून येत आहे आणि एक हलका ट्रफ छत्तीसगडवर दिसत आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज. पहिल्या दिवशी सतरा जूनला विदर्भामध्ये अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात विरळ ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात बहुधा सर्वत्र ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी अठरा जूनला विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला आणि वाशिम जिल्ह्यात विरळ ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात बहुधा स सर्वत्र ठिकाणी पावसाची शक्यता आहे. एकोणीस जूनला विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यात विरळ ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात बहुधा सर्वत्र ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पाऊस हलका ते मध्यम राहण्याची शक्यता आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज. पहिल्या दिवशी सतरा जूनला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. तर अमरावती आणि चंद्रपूर जिल्ह्यात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी अठरा जूनला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाट आणि सोसाट्याचा वारा चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. एकोणीस जूनला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये सोसाट्याचा वारा चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास आणि विजांच्या कडकडाट होण्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज सविस्तरपणे चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान पुढील चोवीस तासात कमाल तापमानात फारसा बदल होणार नाही. त्यानंतर कमाल तापमानात दोन ते तीन अंश सेल्सिअसनी घट. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक आणि यूट्यूबवर हवामान माहिती बघू शकता. धन्यवाद.